दापोलीमधील काळकाईकोंड परिसरातील सभा कॉम्प्लेक्स या इमारतीमध्ये आज शुक्रवार 5 सप्टेंबर सकाळी 10 ते 11च्या सुमारास भीषण प्रकार घडला. पाण्याच्या टाकीसमोर असलेल्या इमारतीमधील लाईटच्या मीटर बॉक्समध्ये शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण मीटर बॉक्स जळून खाक झालेला असून रहिवाशांनी वेळीच धाव घेतल्यानं मोठा अनर्थ टळला. आगीमुळे काही काळ परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून मीटर बॉक्स पूर्णपणे जळाल्यामुळं विजेचा पुरवठा खंडित झालाय.
हा, तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आता हे थोडक्यात वाचलंय, पुढे जर का जास्त याच्या प्रमाणात जर का कुठल्या आमच्याच किंवा इतर शेजारी भरपूर इमारती आहेत, त्यांना जर का आग लागली तर त्याच्या पुढे होणारं जे काही नुकसान होईल, जे काही जीवितहानी होईल, मालमत्तेची हानी होईल, त्याचे जबाबदार कोण राहील? नगरपंचायतीमध्ये फोन केलं तर कोण फोन उचलत नाहीयेत. माझा मित्र आहे, त्याला मी फोन केला तर तो म्हणाला मी मुंबईत आहे, पंपावर गॅस भरतोय, नदी मुकादम म्हणाले, पण मी कळवतो. त्यांनी कळवल्यानंतर 2-3 गाड्या महावितरणाच्या आल्या आणि आम्हाला सहकार्य केलं, पण सहकार्य तात्पुरतं नगरपंचायतच्या, पण काय ते समाधानकारक झालेलं नाहीये. तर याच्या पुढे नगरपंचायतचे सहकार्य कर्मचाऱ्यांनी आणि जे कोण जबाबदार आहेत त्यांनी याची काळजी घ्यावी.
घटनास्थळी रहिवासी आणि स्थानिकांनी तातडीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. वीज वितरण कंपनीकडून आगीचं नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू असून प्राथमिक अंदाजानुसार ही घटना शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचं मानलं जात आहे. सलीम रकांगे, कोकणकट्टा न्यूज, दापोली, Ratnagiri.